आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Pune breaking news मधून बोलतोय म्हणलं आपले योगेश लंगे.
हा बोला ना.
तुमचं मत लागत होतं आपल्याला पाबळ कनेरसर रोड बाबत. आता आम्हाला मत म्हणजे आता या रोडचं जो निकृष्टपणा झाला नाही का, पाबळचे लोक काहीतरी आंदोलन करणार आहे अशी चर्चा आहे.
काय पाहिजे? नाही, निकृष्ट झालं म्हणजे काम झालंय का पाबळ ते कनेरसर?
नाही सर, 2-2.5 वर्षापूर्वी, 2.5-3 वर्षापूर्वी रोड झाला.
हा म्हणजे खराब, म्हणजे रस्त्याची दुरावस्था झाली असं म्हणू ना.
हो तेच तेच रस्त्याची दुरावस्था.
निकृष्ट म्हणजे कधी काम चाललंय आणि खराब काम चाललं तर निकृष्ट म्हणता येईल ना.
हो हो हो.
खेड तालुक्याची हद्द किंवा शिरूर तालुक्याची हद्द यापेक्षा पाबळ आणि कनेरसर काय लोक नाही आहेत, लोक किंवा जाणारी लोक पण दुसऱ्याची नाही आहेत.
हम्म, हम्म.
आता आमदार म्हणून माझे प्रयत्न आहेत. आमच्या SR programme मध्ये तो रस्ता घेतलेला आहे.
हां हां.
शिरूरवाल्यांनी पण घ्यावा तो. मी तुमच्या तालुक्याचे ते आमदार माऊली कटकेंकडे येतो का वळसे पाटील?
हो हो. नाही, आपल्या वळसे पाटील, दिलीपराव वळसे पाटील साहेबांकडे.
ठीक आहे. वळसे पाटील साहेबांकडे काय प्रयत्न केले गाववाल्यांनी, काय केलंय का? ते काय म्हणले?
ते नाही सर, आपली हद्द आहे ना जवळपास यायला येते ना, म्हणजे जो आपला मागला रोड झाला ना 2.5 वर्षापूर्वी, तो डायरेक्ट पाबळ पाबळपासून कनेक्ट डायरेक्ट कनेरसरला होता, परंतु रोडचं काही राहिलंच नाही.
हा हा. हा का?
हो, 3 कोटीच्या वर होतं त्याचं काम, पार रोडला काहीच राहिलं नाही. म्हणजे थोडे दिवस तरी तिकडं.
नाही, किती कधी झालता तो? किती वर्षापूर्वी झालता?
2022ला झालं, 22-23ला, आता जवळ 2.5 वर्ष झाले त्यावेळेसला.
22-23. कोण होतं एजन्सी त्याची?
तर राधिका म्हणून काहीतरी होते ते आपले गुजरात गुजरात गुजराती एजन्सी आहे ती राधिका.
राधिका. बरोबर.
त्याच्यावर परत त्याच्यावर हां.
एकच मिनिट चालू राहू द्या, थांबा, चालू राहू द्या, चालू राहू द्या.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से
पत्रकार आहेत.
हॅलो.
हॅलो.
हां साहेब.
काल वळसे पाटील साहेब, मी, शरददादा सोनवणे, कलेक्टर साहेब आणि तुम्ही सगळे मिटिंगला होते.
हां. हो हो.
विषय कुणाचा निघाला होता?
आपला नॅशनल हायवेचे.
कॉन्ट्रॅक्टर तो एजन्सी त्याचं कोण?
आपला नॅशनल हायवेचं म्हणताय ना? NHचा?
हो, नॅशनल हायवेचं आता जे रिपेअरला टेंडर ज्यांना दिलंय ना,
त्याच्या. हो हो.
ते कोणाचं नाव घेतलं मी?
त्यांचं बदना आणि काय
राधिका कन्स्ट्रक्शन म्हणून.
राधिका कन्स्ट्रक्शनचं त्यांचं ओनरचं नाव काहीतरी आहे.
हा, पण मग ते मी काय तक्रार केली त्याची तिथं?
तक्रार त्यांची तुम्ही अशी केली की ते काम करू शकत नाही आणि अगोदरचे म्हणजे डॉक्युमेंट जे त्यांनी दिलेले आहेत टेंडरसाठी ते चुकीचे डॉक्युमेंट दिलेले आहेत.
बरं ठीक आहे. आता तुमच्याच विभागाला त्यांनी फसवलंय कुठल्या सार्वजनिक बांधकामला.
हो हो
आता हे लांगे म्हणून योगेश भाऊ लाईनवर आहेत पाबळचे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्या राधिका कन्स्ट्रक्शनवाल्यांनी 2022-23 मध्ये आपल्या कनेरसर ते पाबळ रस्त्याचं काम केलं होतं.
हो हो बरं. हां,
त्याचा DLP period संपलेला आहे का चालू आहे?
तर संपलेलं आहे साहेब. म्हणजे 1900 वर्क ऑर्डर होती आणि 19-20 मध्ये काम झालं ते.
या ना यार, मग तिकडे सगळे त्यांना बोला म्हणलं तर आता एक एक आलं कसं मी निघालो तारखा.
ऐका ऐका ना सर, 19ला
हा
हां,
जरी काम झालं ना सर ते, तरी पण मी म्हणतो 3-4 वर्ष झालं रोडला, बरोबर आहे. काय काय रोड असे टिकतात की 5-5 वर्ष होत नाही, त्याचं ते डांबर सुद्धा राहिलेलं नाही सर.
बसा सर तुम्ही.
मी म्हणतो त्या कामाची चौकशी होऊ शकत नाही का बाबा? नक्की त्याने त्याच एस्टिमेटनुसार काम केलंय का नाही केलंय?
नाही चौकशी करता येईल, पण त्याचा आता DLP period संपलेला आहे त्या रस्त्याचा. 3 वर्ष DLP.
ऐका ना, DLP संपत्या साहेब, त्या कामाचा इस्टिमेट माझ्याकडे द्या.
हां हां हां
ते म्हणजे त्या कामाचा विषय हा दुय्यम ठेवा फक्त. आता तो विषय निघाला राधिकावाल्याचा म्हणून उद्या काल आपण चॅलेंज केलं त्या हायवेवाल्यांना ना राधिकावाल्याबद्दल, तो खेड भीमाशंकर रस्त्याचं काम कसंच करू शकत नाही ना.
ओके. हां हां हो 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 ते आता त्यांचे दिलेले म्हणजे आपल्या हो ते आता त्यांनी म्हणले नॅशनल हायवेने की बाबा जे म्हणजे PWD कडून डॉक्युमेंट घेऊन व्हेरीफाय करतो, क्रॉस चेक करतो डॉक्युमेंट असं बोलले ते.
हा
आणि सर आमदार साहेब, आम्हाला एक अशी माहिती कळली की आपले जे मिलिंद बारबाई साहेब आहेत त्यांना वडगाव प्रकरणामध्ये त्यांचं निलंबन झालं होतं नाही का? मग ते
नाही, निलंबन आदेश अजून खाली नाहीये.
हां
विषय असा आहे की तो विषयच त्याची पूर्ण चौकशी होणं बाकी आहे. निलंबनच्या विषयापेक्षा एक चांगली व्यक्ती आहे ती आणि त्या व्यक्तीच्या संदर्भात त्यांच्यावर अन्यायकारक कार्यक्रम चाललाय. त्या बाबतीत संबंधित जे या विभागातले सगळे आमदार आहेत, खेड तालुका म्हणून मी वळसे पाटील साहेब काल होते, जुन्नर तालुक्याचे आमदार होते, आम्ही सगळ्यांनी शिफारस केली की त्यांचं निलंबन त्या प्रकरणात होऊ नये म्हणून.
हां
तिथं दोषी वेगळेच आहेत आणि यांच्यावर निलंबन लादलं जाते.
हा पण सर जबाबदार अधिकारी ते. दुसरी गोष्ट अशी होती सर, या रस्त्याबाबत त्यांच्याकडे मी स्वतः तक्रारी केल्या 3, त्यांनी त्या तिन्ही तक्रारींना काहीच उत्तर दिलं नाही.
हा
म्हणजे चौकशी लावली नाही, हा येतो येतो म्हणले, चौकशी समिती नेमतो म्हणले. म्हणजे सर ते काम झाल्यावर 1.5-2 त्या वेळेस नवीन नवीन तुटी आले का ते 2 वर्षापूर्वी,
बरं,
आहे ते त्याचं मला द्या माहिती सगळी बघा योगेश
त्याच वेळेस त्यांच्याकडे तक्रार केली मी.
ते
भाऊ,
हां हां
डिटेल देतो साहेब सगळे.
तुम्ही जे काय दिलं तर माझ्याकडे द्या, मी माहिती संबंधित विभागाकडून घेऊ. तो बारबाई विषय याच्यात बघा तुम्हाला घ्यायचा नाही घ्यायचा तो विषय, परंतु त्यांचे अजून त्यांच्या जागेवर काय दुसरा माणूसही नेमलेला नाहीये आणि त्यांचं निलंबन खाली काय आलेलं नाही विषय.
चालते चालते सर. हां हां
फक्त प्रक्रिया चालू आहे काहीतरी, पण ते थांबू शकतात.
सर चालते सर, आपण Pune breaking news संपर्क केला, धन्यवाद आपला. आमचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.